महायुतीत मंत्रिपदाच्या वाटपासाठी फॉर्म्युलावर चर्चा सुरू असल्याची माहिती सूत्रांकडून मिळतेय. सहा ते सात आमदारांच्या मागे एक मंत्रिपद मिळण्याची देखील शक्यता आहे. भाजपचे सध्या एकशे बत्तीस आमदार आहेत, त्यामुळे फॉर्म्युलानुसार भाजपच्या वाट्याला बावीस ते चोवीस मंत्रिपद मिळण्याची शक्यता सूत्रांनी वर्तवली आहे. तर शिवसेनेच्या सत्तावन्न जागा असल्यानं त्यांच्या वाट्याला दहा ते बारा मंत्रिपद येण्याचा अंदाज आहे. तर राष्ट्रवादी Congress ला एक्केचाळीस जागा असल्यानं त्यांच्या वाट्याला आठ ते दहा मंत्रिपद मिळण्याची शक्यता आहे. महायुतीचे प्रमुख तिन्ही नेते बसून यावर चर्चा करणार असल्याची माहिती देखील सूत्रांनी दिली आहे. तर महायुतीत मंत्री मुख्य मंत्रिपदासाठीच्या वाटपासाठी फॉर्म्युलावर चर्चा झाल्याची माहिती सूत्रांकडून मिळतेय. सहा ते सात आमदारांच्या मागे एक मंत्रिपद मिळण्याची शक्यता आहे. भाजपला चो बावीस ते चोवीस मंत्रिपद मिळण्याची शक्यता वर्तवली जाते. शिवसेनेला दहा ते बारा मंत्रिपद मिळू शकतात, तर राष्ट्रवादी Congress ला आठ ते दहा मंत्रिपद मिळण्याची शक्यता आहे.
Zee चोवीस तास.